जय जिनेंद्र. श्री एक हजार आठ महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र दहिगाव संचलित विलासचंद्र एम मेहता औद्योगिक प्रशिक्षण संस्था दहिगाव व Ratnatraya Education सोसायटी सदाशिवनगर संचलित रत्नत्रय प्री स्कूल व स्पर्धा परीक्षा अकॅडमी दहिगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण मागील पाच दिवस दशलक्षण पर्व साजरी करत आहोत. आजचा दिवस सहावा, उत्तम संयम. संयम म्हणजे स्वतःला नियंत्रणात ठेवणे. मन, वाणी आणि शरीर या तिन्ही गोष्टीवरती योग्य ठे-, योग्य नियंत्रण ठेवणे हाच संयम धर्म. राग, लोभ, मोह अशा वाईट भावनांवर विजय मिळवणे म्हणजे संयम. आता यात, यात महत्वाचे काय आहे, आता संयम, संयमाने आपल्या चुकीच्या गोष्टींपासून आपण दूर राहत असतोय. संयम ठेवला तर मन शांत होत असते आणि संयमाने आपल्या शरीर इतरांशी भांडण, द्वेष यापासून आपण वाचता येत असते. जीवनात शिस्त, साधेपणा आणि समाधानपणा येत असतोय. आता बघा, संयम, उत्तम संयम धर्माची शिकवण काय सांगते बघा. आता सुरुवातीला बघा, मनावरती संयम कशा पद्धतीने ठेवता येते बघा. मया, म-, मनावरती जर संयम ठेवलं तर वाईट विचार आपले थांबतात. वाईट, वाईट विचारांना थांबवणे आणि चांगले विचार आपल्या मनामध्ये आणणे. दुसरं म्हणजे वाणी. वाणी म्हणजेच आपले जे तोंड आहे ते तोंडातून आपल्याला खोटं म्हणजेच कडू बोलणे टाळून गोड सत्य बोलणे, हे आपण एक प्रकारचा संयम घेऊ शकतो. शरीरावरती बघा, हिंसा असेल, चोरी असेल किंवा व्यसन, चुकीचे वर्तन टाळणे म्हणजेच हा एक प्रकारचा संयम आहे. इच्छा, इच्छा बघा म्हणजे इच्छा म्हणजे गरजे, गरजेपुरते समाधान मानणे किंवा अधिक लोभ न नसणे. म्हणजे तुमचे जे गरजा आहेत ते गरजा काही का म्हणजे, अं, काही जे गरजा जे महत्वाचे असतील तेच गरजा तुम्ही तुमच्या अंगी उद्भवाची वाईट गरजा आहे ती वाईट गरजा तुमच्या साईडला ठेवून तुम्ही एक प्रकारचा संयमाने तुमच्या आयुष्यात चांगली वाटचाल करू शकताय. आता पुढे पुढे काय सांगितलं, उत्तम संयम आपल्या मनाने, बोलण्याने, वागण्याने योग्य निय-, नियमन करणे. जो संयम असतो तोच खरा सुखी व शांत राहत असतो. आता बघा, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो, त्यातून तुम्हाला कळेल बाबा संयम म्हणजे काय असते. आता आर्या नावाची एक मुलगी असते. आर्या नावाची मुलगी जी आता तुमची पाचवी सहावीच्या वर्गात असेल ह्या हिशोबाने एक आर्या नावाची एक मुलगी असते. तिला रोज संध्याकाळी तिला टीव्ही कार्टून बघण्याची आवड असते. आता ती रोज संध्याकाळी फिरून गेलं की ती अभ्यास न करता ती रोज कार्टून बघणार, म्हणजे अभ्यास साईडला ठेवून ते कार्टून बघत असते. अच्छा, त्या पद्धतीने असं एक दिवशी आई काय म्हणली तिला की तू आता पुढच्या म-, पुढच्या आठवड्यात तुझी परीक्षा येणार आहे, तू अभ्यास कर, कार्टून बघायचं बंद कर. पण तिला काय व्हायचं, संध्याकाळ झाली की आठवण यायची की आता कार्टून चालू होईल, आपण कार्टून बघावं. पण असंच ती वारंवार करत राहत होती. त्यावेळेस तिला एक दिवशी असा विचार केला की आई सांगते ते आपलं खरं आहे की आपण जे वाईट जी गोष्ट आहे कार्टूनाने आपल्याला काय होणार नाही, पण अभ्यास केल्याने आपण पुढं कुठंतरी चांगल्या ठिकाणी जाणार आहे. तिच्या असंच त्या ज्यावेळेस एक दिवशी तिच्या मनात आलं की बाबा कार्टून लागले, तर त्यावेळेस ती काय करते, ती गोष्ट कार्टून साईडला ठेवते आणि अभ्यास करते. म्हणजे तिने एक प्रकारचा संयम केला की जी वाईट गोष्ट आहे ह्याच्यापासून आपल्याला काय मिळणार नाही, पण अभ्यास केल्यानं काहीतरी आपल्याला पुढे मिळणार आहे. त्याच पद्धतीने ती अभ्यास करते व परीक्षेत पहिला नंबर येतो. त्यावेळेस तिची आई एक त्याला बक्षीस स्वरूपात एक वस्तू देत असते. त्यावेळेस ती आई म्हणते की तुझी ही अभ्यासासाठी वस्तू देत नाही का, तर हा तुझ्या संयमासाठी तुला एक वस्तू देत आहे. आता कालची जी ताजी गोष्ट सांगतो तुम्हाला, शिवतेज. आता शिवतेजनं काल तुम्हाला एक सरांनी एक त्याला अंगे सरांनी एक बक्षीस स्वरूपात एक किट दिलं. त्यालाच काय दिलं का, तर त्याने एक जे बाकीचे जे गोष्टी आहेत, जे वाईट गोष्टी आहेत, आपल्या मनातून वाईट गोष्टी काढून त्याने काय केलं, एक प्रकारचं चांगलं जे तुमचं जे मनात चांगलं, आता मगाशी तुम्हाला सांगितलं मनावरती सुद्धा आपल्याला संयम ठेवता आला पाहिजे की बाबा वाईट गोष्ट कुठली आणि चांगली गोष्ट कुठली. त्याच पद्धतीने तुम्ही त्यानं काय केली, चांगली गोष्ट त्यांनी केली, अभ्यास केला आणि त्यानुसार त्याला एक प्रकारचं किट मिळालं. तेच म्हणजे बक्षीस स्वरूपात त्याला एक प्रकारचा तो बक्षीस नसून तो काय आहे, त्याचा संयम आहे. त्याच पद्धतीने बघा, आता हे सगळ्यात मुलांना मी सांगतो की तुम्ही जी वाईट गोष्ट आहे तुमच्या शरीरामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये जी वाईट गोष्ट आहे ती काढून टाका आणि चांगल्या गोष्टी तुम्ही आचरणात आणा. आणि जय जयेंद्र.